शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री. नमूद केलेल्या देवी आईच्या संबंधात वेगवेगळे मत मिळतात. काही यांना अंबिकेचं आध्यात्मिक रूपच मानतात, तर काही लोक यांना माता पार्वतीचे रूप मानतात. पर्वतराज हिमालयाची मुलगी असल्यामुळे यांना शैलपुत्री म्हटलं जातं. ब्रह्मचारिणी म्हणजे जेव्हा त्यांनी तपश्चर्या करून शिवाला प्राप्त केले. चंद्रघंटा म्हणजे ज्यांना डोक्यावर चंद्राकार टिळक आहे. ओटीपोटापासून ते अंड्यापर्यंत आपल्यात साऱ्या ब्रह्मांडाला समाविष्ट करणारी करणारी कुष्मांडा म्हणवते. त्यांच्या मुलाचे कार्तिकेयाचे नाव स्कंद आहे, म्हणून त्या स्कंदमाता देखील म्हणवल्या जातात. यज्ञाच्या अग्नीत भस्मसात झाल्यावर महर्षी कात्यायनाच्या तपश्चर्याला प्रसन्न होऊन त्यांनी त्यांच्या घरी मुलगी म्हणून जन्म घेतले, म्हणून त्यांना कात्यायनी देखील म्हटले जाते. असे म्हणतात की कात्यायनीच नेच महिषासुराचे वध केले असे म्हणून त्यांना महिषासुर मर्दिनी देखील म्हणतात. यांचे एक नाव तुळजाभवानी देखील आहे. देवी आई पार्वती काळ म्हणजे प्रत्येक संकटांचा नाश करणारी आहे, म्हणून यांना कालरात्री देखील म्हणतात. आईचे रंग पूर्णपणे गौर म्हणजे पांढरा आहे, म्हणून त्यांना महागौरी देखील म्हणतात. जे भक्त पूर्णपणे त्यांचीच भक्ती करता देवी आई त्याला सर्व प्रकारची सिद्धी देतात, म्हणून त्यांना सिद्धिदात्री देखील म्हणतात.